शहरातील प्रभाग क्रमांक चौदाची प्रभाग रचना व मतदार यादीत गोंधळ निर्माण झाला आहे. नकाशात दाखवलेल्या सीमा हद्दीबाहेरील रहिवाशांचा समावेश आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ यांनी पालिकेत तक्रार केली आहे. चतुःसीमेनुसार मतदार याद्या सुधारित कराव्या अशी मागणी आहे. प्रभाग चौदाच्या प्रभाग रचनेचा नकाशा व त्यात दाखवलेल्या प्रभागात देविदास फालकनगर, गुंजाळ कॉलनी, नेवाडे कॉलनी परिसर, भडके कॉलनी, नगरपालिका शाळा क्रमांक अठ्ठावीसचा मागील परिसर, गडकरी नगर, प्रल्हादनगर, संत गाडगेबाबा वसतिगृह, जंगली महाराज सामाजिक संस्था, आशा कॉम्प्लेक्स परिसर, मनोज फ्लोअर मिल परिसर, अभ्यासिका परिसर, सर्वे नंबर एकशे ब्याण्णवचा पूर्व दक्षिण टोक, भुसावळ शिवारातील सर्वे नंबर सतरा उत्तर पूर्व टोक, म्युनिसिपल कॉलनीपर्यंतचा भाग आहे. पण पालिकेने आखून दिलेल्या हद्दीतील मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. यावर हरकतही घेण्यात आली आहे. अनेक नावे इतर प्रभागात तर इतर प्रभागातील नावे या प्रभाग चौदाच्या मतदार यादीत समाविष्ट केली आहेत. पालिका व बी एल ओंनी प्रभाग चौदामध्ये जागेवर पंचनामे करावे. प्रभाग तेरा व प्रभाग सतरामधील मतदारांची नावे प्रभाग चौदामध्ये समाविष्ट केल्याची प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ यांनी दिला आहे.